આપણો प्रथम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचं मी मनापासून आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो खरं लाडक्या बहिणींनी कुणी किती जरी सांगितलं तर त्यांनी स्वतःमध्ये परिवर्तन न करता महायुतीच्या मागं खंबीरपणे या लाडक्या बहिणी उभारलेले आहेत त्यांचा सर्वांचा आशीर्वाद महाराष्ट्रामध्ये महायुतीला मिळालेला आहे आणि असाच प्रकार मी माझ्या मतदारसंघातसुद्धा येत असताना आज पंचेचाळीस हजाराचा मताधिक्य आज सोळाव्या फेरीमध्ये आहे मी पहिल्यांदा मतदारांचं सर्व नागरिकांचं मनापासून आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो माझ्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार मानतो खूप जे घरातलं एखादं लग्नकार्य असल्यासारखं सर्व कार्यकर्त्यांनी झटलेले आहेत त्यांचंही मनापासून अभिनंदन भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं अनेक गदारोळामध्ये सुद्धा माझ्यावरती विश्वास ठेवून मला या ठिकाणी तिसऱ्यांदा निवडणूक लढवण्याची संधी दिली त्याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो बापू कोणावरही कोण बापू कोणावरही कोणत्याही प्रकारची टीका करता तुम्ही निवडणूक लढवले माझा स्वभाव आहे मी कोणावर टिप्पणी करत, करत नाही मधल्या काळात अनेक आरोप प्रत्यारोप आपल्याला झाले तरीसुद्धा माझी कोणतीही तक्रार नाही आतासुद्धा अनेकांचे फोटो येत असतात सोशल मीडियावरून येत असतात पण माझी कसलीही तक्रार नाही आणि भविष्यातसुद्धा तक्रार न करता काम चांगलं करावं का असं वाटतं आपली स्वतःची उंची ठेवावी वाटतं माझ्या नेतृत्वानं निष्ठा कशी असावी हे नेतृत्वाकडून मी शिकलेलो आहे प्रामाणिकपणा कसा जपला पाहिजे भारतीय जनता पक्षाला कुठं गालबोट लागणार नाही अशा प्रकारची माझ्यावरती जडणघडण आहे आणि म्हणून मला असं वाटतं कुणी कसलाही मोह टाकला मी दोन हजार नऊ चाळीस खूप मोह टाकलेला होता पण असल्या मोहात गद्दारी न करता प्रामाणिकपणे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं जिथं जा म्हणाल तिथं लढलेलो आहे आणि मला खात्री आहे की असेच कार्यकर्ते भारतीय जनता पक्षामध्ये घडावेत परंतु राजकारणामध्ये ह्या गोष्टी चालत असतात पण त्याच्या हळूहळू हळू त्यांचं मन त्यांना खात असतं आणि हळूहळू परिवर्तन होत असतं कोणती कामं आता येणाऱ्या टर्ममध्ये आपल्याला करायची मला असं वाटतं की खूप कामं आहेत मी ह्याच्यावरती स्वतंत्र बोलतो महापालिका मा, मा, निवडणुकीमध्ये याचा काही परिणाम दिसेल का येणार ये आहे शंभर टक्के महापालिका भारतीय जनता पक्षाची युतीचीच येणार पहिल्या फेज मधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट सर्व अत्याधुनिक सुविधा प्रशस्त रोड प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र पार्किंग टू अँड थ्री एच के प्रीमियम लक्झुरियस रो विलास आणि स्वतंत्र बंगले चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर सीएनएस हॉस्पिटलच्या समोर मंगळवेढा रोड सोलापूर आज संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर